चला तर मित्रांनो, आता आपण पुरा पाहायला जाऊया. आमच्या इथे जरासा पाऊस पडला तर लगेच पुरा येतो. छोटी बच्ची कंपनी घेऊन आपण निघालो आहोत. जास्त लांब काय जायचं नाही आहे, तरी पण चालू राहू द्या.
पप्पा, बाय बाय नाही बोलले तुम्ही, परत का नाही बोलले मी परत?
काय परत बोलायचं सांग. चला, चालत राहा.
चालतच नाही आता.
हां, पुढे चला, पुढे पुढे चला.
मी होती जायचं.
चल ना पुढे. बस, जाय. धावतो कशाला रे? आता वाकडं तिकडं नाही जात. थोडं चालावं लागतंच मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे. घसरगुंडी झालेली आहे रस्त्याला.
हा, घसरगुंडी.
बघा, आपल्या गावासमोरच, घरासमोरच तळाव आहे. 9 एकरचं तळाव आहे. फार छान. निघालं गो डायरेक्ट तळ्यामध्ये जायला मजा येतं. लहानपण काय राहिलं नाही, मोठे झालो. मोठे तेवढे खोटे असं सांगितलं जातं. ते बघा, छोटे कसे पाण्याची मजा घेताना. आपल्याकडे काय मजा राहिलीच नाही, आपलं वय गेलं निघून. आणि आपल्याला कोणी एवढ्या छत्र्या देऊन पाण्यामध्ये पाऊस बघायला कोणी आजपर्यंत नेलं नव्हतं, तुम्हालाही माहिती असणार. आपण चाललेलो आहोत, चाललेलो आहोत, चाललेलो आहोत. हा आपला प्रदीप पाटील आहे ना, त्याच्या घरात जायचा रस्ता. हां. तिथे आपला खूप मोठा फॅन आहे एक, त्याचं घर आहे तिकडे. प्रीत म्हणून त्याचं नाव आहे. खूप मोठा फॅन आहे, कधी आला तरी व्हिडिओबद्दल विचारत असतो, प्रीत बाबा. आणि हा एक महत्त्वाचा आमचा बोरवेल आहे आणि त्याला लावलेला तो फलक. या फलकाची वैशिष्ट्य खूप आहेत, मी तुम्हाला नंतर सांगतो. पूर्वी आपण आता पाऊस बघायला जाऊया. चाललेलो आहोत. बच्चा पार्टी पुढे गेली आणि मीच मागे राहिलो असं झालेलं आहे. तुम्ही बघतच असाल, पुढे पुराच पूर आहे. रस्त्यावरून पाणी आणि पाण्यावरून रस्ता असं सगळं चाललेलं आहे. हे बच्चा पार्टी!
अरे नाही, तुम्ही नाही जायचं एवढ्या पाण्यात. तू केवढा पाणी आहे माहिती आहे ना? बघा मित्रांनो, आपण पुऱ्यामध्ये आल्यावर तुम्ही पाहतच असाल. हा, एवढ्या पाण्यामध्ये जायला लागतंय आपल्याला, काय कमी नाही. आताच आपले डोफे बुडायला आलेले आहेत. हा डॉगीज बघा फसलेला आहे, डॉगीज आहे फसलेला आहे बघा. त्याला पण जायचं आहे पण जाऊ शकत नाही. हा बघा भाऊ, मित्रांनो, एवढा पाणी तातच लागलेला आहे. चला आता स्टॉप करूया काय. हा फसलेला आहे, हा फसलेला आहे सकाळपासून. हे बघा त्यांची धडपड चाललेली आहे, पण तेवढ्या पाण्यामधून जाऊ शकत नाही. तो आपला जवळजवळ 5 फूट इंच मला तरी वाटतं एवढा वरती असेल तो रस्ता, त्याच्यावरनं पाणी जात आहे. मेन रस्ता आहे हा बीचकडे जायला. चला तर, आणि हा ट्रान्सफॉर्मर ओके. आणि ही छोटी मंडळी ए काय कर.